Welcome to Rashmi's rasoi. आत्तापर्यंत आपण नारळी पौर्णिमेसाठी नारळी भात, ओल्या नारळाच्या वड्या, सुक्या नारळाच्या वड्या किंवा करंज्याची रेसिपी बघत आलोय, पण आज मी तुम्हाला ओल्या नारळाच्या करंज्यांची अगदी खुसखुशीत रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. ओल्या नारळाच्या खुसखुशीत करंज्या बनवण्यासाठी आपण खवलेला हा एक अख्खा ओला नारळ घेतलाय. आपल्या आवडीप्रमाणे आणि गोडीप्रमाणे आपण गूळ यूज करणार आहोत. 2 टेबलस्पून तूप यूज करायचं आहे. नंतर त्याच्या पारीसाठी अर्धा कप रवा, अर्धा कप मैदा यूज करायचा आहे. तळायसाठी तेल, काजू आणि बदामाचे हे मी काप करून घेतलेत. नंतर खसखस घेतली 1 टेबलस्पून आणि वेलची जायफळ पूड यूज करणार आहोत. सर्वात आधी करंजीची पारी बनवण्या अगोदर आपल्याला तूप मोजून घ्यायचं आहे. 2 टेबलस्पून एवढं आपण तूप यूज करणार आहोत, पण जर टेबलस्पून तुमच्याकडे नसेल आणि हा पोहे खायचा जर चमचा असेल तर हे 6 चमचे आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि हे थोडंसं मेल्ट झालेलंच तूप आपण घेणार आहोत. हे बघा, हे 6 चमचे तूप आपण घेतले. आता हे चांगलं कडकडून गरम करून घेऊया. तूप गरम होईपर्यंत आपण ह्या बोलमध्ये मैदा आणि रवा काढून घेऊया. हाफ कप जो मेजरिंग कप असतो ना, म्हणजे वाटीचं माप घेतलं तर 1 वाटी हा मैदा आणि वजनी केलं तर 100 ग्राम मैदा आणि 100 ग्राम आपण रवा घेतला आहे. नंतर ह्यात आपण चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. हे सर्व इन्ग्रेडियंट्स जरा मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. एका बाजूला आपलं तूप देखील कडकडून गरम झालंय, ते ह्यात ॲड करूया. तूप आपलं छानसं गरम झालंय. आता ह्याच्यात आपण ते मोहन घालणार आहोत आणि लगेचच त्याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम असल्यामुळे मी चमच्यानेच ते सुरुवातीला मिक्स करून घेते. मिक्स करून झालं की आपल्याला हाताने व्यवस्थित हे चोळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाला हे तुपाचं मोहन व्यवस्थित लागलं जाईल. पूर्णपणे असं हाताने असं चोळून घ्यायचं आहे. तूप असं चोळून घेतलं का ह्याची जर मुठी अशी बनत असेल, हे बघा, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. म्हणजे जरी तुमचा चमच्याचा माप जर चुकला गेला तर तुम्हाला ह्याचा अंदाज बरोबर येईल का असा ह्याचा लाडू तयार झाला म्हणजे आपलं हे मोहन परफेक्ट पडलंय. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून ह्याचा एक पिठाचा गोळा तयार करून घेऊया.
कधी सुरुवातीला एकत्र असं खूप सारं पाणी नाही घालायचं, थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी घालून हे पीठ छानसं भिजवून घ्यायचं आहे. मीडियम कन्सिस्टन्सीचंच हे पीठ आपण तयार करून घेणार आहोत, कारण का सर्वांनाच माहिती आहे ह्या पिठामध्ये आपण रवा घातलाय, त्यामुळे रवा थोडा फुलला गेला की हे पीठ आणखीन थोडं कडक होते. आता मी हे छानसं याचा गोळा तयार करून घेते. हे बघा, अगदी व्यवस्थित हा पिठाचा गोळा आपण तयार करून घेतला. ह्याची कन्सिस्टन्सी मी दाखवते तुम्हाला. म्हणजे आपण पोळ्या करतो तेवढं नरम देखील नाही आणि पुऱ्या बनवण्यासाठी कडक करतो तेवढं कडक देखील नाही. हे बघा, अशा पद्धतीने हे पीठ आपण मळून घेतलंय. आता मी हे झाकून ठेवते आणि तोपर्यंत खोबऱ्याची चव आपण बनवून घेऊया. गॅसवर आपण हा एक पॅन गरम करत ठेवलाय. सर्वात आधी ह्याच्यात 1 टेबलस्पून एवढी खसखस घेतली आहे. अगदी लो फ्लेमवर ही खसखस आपल्याला परतून घ्यायची आहे. खसखस छान आपण परतून घेतली आहे. आता मी या प्लेटमध्येही काढून घेते. आणि आता या स्टेजला आपण ह्या पॅनमध्ये 1 टेबलस्पून एवढं तूप घेणार आहोत. तूप ॲड केल्यानंतर थोडंसं असं पसरून घेते पॅनला. आणि हे खवलेलं खोबरं आहे, एक पूर्ण नारळ मी यूज केलाय ह्याच्यासाठी. गॅसची फ्लेम लो ठेवून लो फ्लेमवर हे खोबरं आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. खोबरं परतलं का ह्याच्यातला पाण्याचा अंश थोडा कमी होतो आणि मग ह्या करंज्या 7 ते 8 दिवस देखील बाहेरच व्यवस्थित टिकतात. म्हणजे आपल्याला पिकनिकला वगैरे न्यायच्या असतील तरी पण आपण ह्या करंज्या नेऊ शकतो. आता हे खोबरं छान मी परतून घेते लो फ्लेमवर. खोबरं छान परतून झालंय. हे बघा कसं मोकळं मोकळं असं हे खोबरं आपलं परतलं गेलंय. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. मी गुळाचं एक्झॅक्ट प्रमाण तुम्हाला मुद्दाम सांगत नाही, कारण का काहींना खूप गोड करंज्या आवडतात तर काहींना कमी गोड, आणि आम्हाला नॉर्मली कमी गोडच करंज्या आवडतात, म्हणून मी माझ्या अंदाजानेच ह्याच्यात गूळ घातला आहे. आता हे गूळ घातल्यावर थोडंसं मिक्स करून घेते आणि लक्षात ठेवा गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे. गूळ घालून हे मिक्स केलं थोडंसं, गूळ मेल्ट होईपर्यंत आपण ह्यात ड्रायफ्रूट्स देखील ॲड करून घेऊया.
मी काजू आणि बदामाचे काप करून घेतलेत. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण हे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकतो. नंतर ही खसखस जी आपण भाजून घेतलेली ती देखील ॲड करूया. आणि या एकमेव अशा करंज्या आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही अजिबातच ड्रायफ्रूट्स घातले नाही तरी पण काहीच फरक पडत नाही, म्हणजे नसतील आणि तुम्ही फक्त ही खोबऱ्याची चव तयार करून ह्याच्याच करंज्या तयार केल्या तरी पण चालू शकते. आता गूळ मेल्ट होईपर्यंत ह्याला कंटिन्यू आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. 8 ते 10 मिनिटं झाली हे सारण आपण तयार करत होतो. गूळ पण व्यवस्थित मेल्ट झालं आणि पिवळं गूळ असल्यामुळे हे बघा अगदी सारणाचा रंग किती सुंदर आलाय. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि ह्याच्यात चमचाभर वेलची पूड घालणार आहोत. नंतर माझ्याकडे थोडेसे पिस्ता होते कापलेले, मुद्दामच ते मी आत्ता वरती घालते म्हणजे छान हिरवा रंग त्याच्यात दिसेल उठून. आता हे पुन्हा मिक्स करून घेते आणि लक्षात ठेवा कधी वेलची पूड आहे ना गॅसची फ्लेम स्विच ऑफ केल्यावरच ॲड करायचं आहे. आता हे सारण एका प्लेटमध्ये मी काढून घेते म्हणजे थोडं गार होईल आणि लगेचच आपण पाऱ्या लाटायला घेऊया. सारण आपलं गार होईपर्यंत हे जे पीठ आपण मळून ठेवलेलं ते थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. हे बघा रवा पण छान एकजीव झालाय ह्या पिठामध्ये. आता हे असं मळून मळून घ्यायचं आणि असं ना हाताने हे तोडायचं आहे आपल्याला पीठ, मगच ह्याच्या करंज्या छान खुसखुशीत होतात. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल किंवा वरवंटा असेल त्यांनी हे पीठ थोडंसं चेचून घेतलं तरी पण छान होतं, नाहीतर मग मी हे आता मिक्सरलाच फिरवून घेणार आहे. हे मिक्सरचं भांडं घेतलंय, ह्याच्यामध्ये हे छोटे छोटे असे तुकडे करून थोडंसं फिरवून घेणार आहे, म्हणजे छान एकदम एकजीव होईल ह्या पिठाचा आणि वाटणारच नाही का आपण ह्याच्यामध्ये रवा घातलाय. अशा पद्धतीने हे छोटे छोटे गोळे करून ह्याच्यात मी असे तोडून टाकले. थोडं मिक्सरला हे फिरवून घेते. हे बघा मिक्सरला असं हे पीठ आपण थोडंसं फिरवून घेतलंय. ह्या बोलमध्ये मी काढून दाखवते तुम्हाला. अगदी व्यवस्थित हे पीठ तयार झालंय. हे बघा मगाशी पीठ कसं वाटत होतं आणि आता फिरवून घेतलं. आता व्यवस्थित ह्याला असा गोळा करून घेऊया आणि आपल्याला हवेत तसे लहान मोठ्या साईजचे ह्याचे पेढे बनवून आपण घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पेढे मी तयार करून घेते.
सर्व पेढे हे असे आपण तयार करून घेतलेत. एक पेढा घेणार आहोत. पीठ घ्यायची गरज नाही, कारण का आपण हे पेढे व्यवस्थित म्हणजे हे पीठ व्यवस्थित भिजवलं. हवं असेल तर तुम्ही थोडासा तेलाचा हात घेऊ शकता. आपण जशी पुरी लाटतो तशा हे आपण लाटून घेणार आहोत, पण खूप जाड पण ही पारी ठेवायची नाही. अगदी मीडियम कन्सिस्टन्सीची ही पारी आपण लाटून घेणार आहोत. ही बघा, अशा पद्धतीने ही पारी आपण लाटून घेतली आहे. खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तुम्ही बघू शकता माझी बोटं दिसतायत, पण अगदी पातळ कागदासारखी देखील नाही आहे. आणि ही जी खालची बाजू होती ना ती आपण वरती ठेवणार आहोत. आणि ही बघा, मी या साच्यामध्येच आज करंज्या बनवणार आहे, म्हणजे एकसारख्या करंज्या होतील. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही काचरीनी कापल्या तरी पण चालू शकते. आता ह्याच्यामध्ये भरपूर असं हे सारण आपण भरून घेऊया, म्हणजे अगदी भरगच्च अशी आपली ही करंजी तयार होईल. सारण भरून झालं की थोडासा पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे ह्या काटांना, म्हणजे ते व्यवस्थित चिकटलं जाते. आणि आता ही करंजी आपण हे बघा, ही पारी आहे ना, तुम्हाला हवी असेल तर अशी फोल्ड करायची आहे आणि अशी दाबून घ्यायची. जर हवं असेल तर हे तुम्ही बंद केलं तरी चालू शकते, म्हणजे जे पण एक्स्ट्राचं पीठ आहे ते बाहेर निघेल. आणि हे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेऊया आपण. आणि ही बघा, सुंदर अशी साच्यावरची आपली olya Naralachi Karanji तयार झाली आहे. अशाच पद्धतीने मी ह्या करंज्या तयार करून घेते. पण लक्षात ठेवा, एकदम सर्व करंज्या एकत्रच नाही आपल्याला करायच्या आहेत. चार चार करंज्या करून आपण त्या फ्राय करणार आहोत, म्हणजे ते पीठ सुकणार पण नाही आणि करंजी व्यवस्थित फ्राय होईल. 4 करंज्या इथे मी तयार करून घेतल्यात. आता ह्या लगेच फ्राय करून घेऊया. साईडला मी तेल देखील गरम करत ठेवले. तेल गरम झालंय का चेक करून घेऊया आपण. हे बघा, अगदी पिठाचा थोडासा गोळा घातल्याबरोबर लगेचच तो वर आलाय, म्हणजे तेल आपलं अगदी व्यवस्थित गरम झालंय. आता एक एक करून मी 2 करंज्या सुरुवातीला ह्याच्यात सोडणार आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवर ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवर ह्याला छानसं तळून घ्यायचं आहे आपल्याला.
एक बाजू जरा होत आली काच त्याला पलटवायचंय आपल्याला. हे बघा, करंजी छान फुलली गेली आहे. आता आपण ह्याला पलटवू शकतो. आता दोन्ही बाजूनी लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित ह्याला आपण तळून घेऊया. फक्त गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे फ्राय करताना. 3 ते 4 मिनिटातच आपली करंजी अगदी व्यवस्थित फ्राय करून झाली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते, कारण का नेहमीच मी सांगते कोणताही पदार्थ आपण डीप फ्राय करतो, जरी लो किंवा मीडियमवर आपण फ्राय करणार असू तरी काढताना गॅसची फ्लेम हाय करायची. अगदी अर्ध्या मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपण त्याला परतून घ्यायचं आहे आणि नंतरच काढायचं आहे, म्हणजे त्या जास्त ऑइली होत नाहीत. हे बघा किती सुंदर अशा आपल्या गोल्डन कलरच्या ह्या करंज्या रेडी झाल्यात. पूर्ण तेल मी आता निथळून घेते आणि नंतर ह्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. फक्त लक्षात ठेवायचं आहे की गरम गरम असतानाच ह्या झाऱ्याने आपल्याला अशाच पकडायच्या आहेत. साईडला मी दुसऱ्या आणखीन 2 करंज्या टाकते आणि करंजी आपली थोडी तेलात फुटली नाही किंवा काही त्याला वर क्रॅक्स पण आलेत नाही, अगदी व्यवस्थित आपली ही करंजी फ्राय करून झाली आहे. हे बघा, आता ह्या प्लेटमध्ये आपण ह्या काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेल्या करंज्या आपण फ्राय करून घेणार आहोत. एक एक करून सर्व करंज्या आपल्या ह्या फ्राय करून झाल्यात आणि हे बघा तेलामध्ये एकही करंजी आपली फुटली आहे नाही किंवा उघडली गेली नाही. किती सुंदर अशा आपल्या ह्या करंज्या झटपट तयार झाल्यात. आता या तयार झालेल्या करंज्या आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहोत. सुंदर अशा खुसखुशीत तयार झालेल्या ओल्या नारळाच्या करंज्या आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल की अगदी मोजकेच इन्ग्रेडियंट्स आणि थोडीशी टेक यूज करून बनवल्या का ह्या ओल्या नारळाच्या करंज्या देखील खूप सुंदर अशा खुसखुशीत बनतात. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या या ओल्या नारळाच्या करंज्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने ह्या नारळी पौर्णिमेसाठी या ओल्या नारळाच्या करंज्या घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेल्या ह्या ओल्या नारळाच्या करंज्या कशा झाल्यात त्या. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या ओल्या नारळाच्या करंज्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.